नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी 100% फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ हा मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व त्याचबरोबर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी 100% फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती हे सगळं तपासून घ्यावं लागेल व त्याचबरोबर या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामध्ये मग अशी कोणती ती वेळ की ज्यावेळी आपण सोयाबीनची विक्री केली आणि आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा होणार 100% या ठिकाणी फायदा. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला सध्या 3900 ते 4100च्या दरम्यान दिसायला लागली.
आपल्या माझी शेती या यूट्यूब चॅनलला सांगितलं होतं की या ठिकाणी 15 दिवसात सोयाबीनच्या दरात तेजी येणार आणि ही तेजी आणखीन 15 दिवस कायम राहणार व सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला नजीकच्या भविष्यात 4000 ते 4300च्या दरम्यान दिसणार आणि याच दिशेनं सोयाबीनचा बाजारभाव हा वाटचाल करत आहे. सोयाबीनच्या दरात तेजी येण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशात सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटली आणि त्याचबरोबर चीन मोठ्या प्रमाणात भारताकडून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करण्याची शक्यता आहे. या सर्व कारणांमुळे देशात सोयाबीनची परिस्थिती थोडी सुधारली आहे आणि याच महत्त्वाच्या कारणामुळे येत्या 15 ते 20 दिवसात आणखी 100 ते 200ची तेजी देशांतर्गत बाजारामध्ये येऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री या ठिकाणी करू शकतात, कारण याच्यापेक्षा जास्त तेजी पुन्हा येईल याची शक्यता नाही. मग अशा परिस्थितीमध्ये 4200 ते 4300च्या दरावर सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ आहे असं म्हणायला हरकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री या ठिकाणी केली तर गोष्ट लक्षात ठेवा की ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळू शकतो. तर ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे की भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे 4200 किंवा 4300 दरावर आता 100% सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपल्यासारख्या कास्तकार बांधवांचा होणार 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला असेल म्हणून व्हिडिओस लाईक करा, त्याचबरोबर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.